तरीही स्थिती बिकट आहे. आणि तुमच्या माझ्या पूर्वजांनी 200-300 वर्षापूर्वी काय झेललं असेल, थोडीशी कल्पना करा. या ठिकाणी बसलेला एकही हिंदू, एकही असा नसेल ज्याच्या घरात कुणी ना कुणी धर्मासाठी बलिदान दिलेलं नसेल. त्यामुळे त्यांना स्मरून आपण लढायचंय. आपल्या येणाऱ्या मुलांसाठी सुरक्षित महाराष्ट्र द्यायचा आहे, सुरक्षित हिंदुस्थान द्यायचा आहे. द्यायचा आहे का नाही? मला माहिती आहे सिल्लोड मध्ये काम करणं किती अवघड आहे. आजचा हा मोर्चा बांगलादेश मधल्या जिहाद्यांनी बांगलादेशमध्ये हिंदूंवर केलेल्या अत्याचारासाठी आहे. आणि भाईचाऱ्याच्या गप्पा मारणाऱ्या लोकांनी आज दुकानं बंद ठेवलेली नाही, फक्त हिंदूंचे दुकानं बंद आहेत. मी गाडीतून येत असताना मी विचारत होतो पोलिसला का हा हे एरिया कुठला आहे, हा कुठला आहे, दुकानावरची नावं वाचित होतो. ज्या ज्या दुकानावर हिंदू नाव होतं ते दुकान बंद होतं, ज्या ज्या दुकानावर मुसलमान नाव होतं ते दुकान चालू होतं. अरे बांगलादेश मधल्या जिहाद्यांच्या विरुद्धच्या या मोर्चात जर तुम्ही आमचे भाऊ होत नसाल तर तुम्हाला भाऊ भाईचारा कसा दाखवायचा? आजचा मोर्चा तर स्थानिक मुद्द्यावर नाहीये, कुठल्या स्थानिक मुसलमानाच्या विरुद्ध नाहीये, सीमापारच्या बांगलादेशच्या मुसलमानच्या विरुद्ध आहे. आणि मग दुकान बंद का नाही ठेवलं? खरं म्हणजे हे तुमची आमची भोळी आशा आहे, असं होणारच नाही. सगळे जिहादी एक आहे, यात शंका ठेवू नका. आणि म्हणून आज आपल्याला या सिल्लोडच्या पवित्र भूमीतून, ज्याला मी व्हिडिओ बनवताना म्हणलं होतं का हा सुद्धा बांगलादेश आहे, सिल्लोड सुद्धा एक प्रकारे बांगलादेशाच्या दिशेने चाललेला आहे. 27% हिंदू होते 71 मध्ये तिथं, ज्यावेळी भारताने बांगलादेशला स्वतंत्रता मिळवून दिली, किती टक्के? 27%. आता किती राहिले? 8%. कुठे गेली सगळी? कुठे गेली? जर आमचे हिंदू धर्माच्या नावाने, मजहबच्या नावाने बनलेल्या देशामध्ये भाषेच्या नावाने बांगलादेश बनला. काय म्हटले? आम्ही इस्लामच्या नावाने बांगलादेश नाही बनवत आहे, आम्हाला पाकिस्तान, पश्चिमी पाकिस्तान बरोबर राहायचं नाहीये, आम्ही सगळे बांगला भाषी आहोत आणि आम्हाला पंजाबी पश्चिम पाकिस्तानचं नेतृत्व नकोय, असं म्हणून बांगला भाषेसाठी ज्यांनी आंदोलन केलं, भोळे भाबडे हिंदू तिथे राहिले, कारण त्यांना वाटलं की हे भाषेचं आंदोलन आहे. परंतु इस्लाम पुढं भाषा काही नाहीये, ते भोळे होती आणि म्हणून त्यांचं बलिदान केलं. आज जर आपण जागलो नाही तर आपलाही बांगलादेश होणं ठरलेलं आहे. होऊ देणार का?
महाराष्ट्राचा, भारताचा बांगलादेश होऊ देणार का? पण मित्रांनो, फक्त नाही म्हणून काही होत नाही, काही करावं लागतं. सोशल मीडियावर पोस्ट टाकल्याने होत नाही, त्यांनी फक्त जागरण होऊ शकतं. मोर्चे काढल्याने आक्रोश व्यक्त, याची एक रूपरेषा आज मी या ऐतिहासिक सभेतून सांगणार आहे. आजची सभा 24 तासापूर्वी, 48 तासापूर्वी मला म्हणलं की तुम्ही छत्रपती संभाजीनगरला येणार आहे, सिल्लोडला येणार का, आम्ही मोर्चा करू. मी म्हणलं, एक हिंदू जरी अत्याचाराच्या विरुद्ध कुठं उभा होत असेल तर सुरेश चव्हाणके देशात कुठेही जातो, सिल्लोड तर माझं सिल्लोड आहे. आणि म्हणून या ठिकाणी आलो. आज संध्याकाळी 5 वाजेपासून 15 ऑगस्ट संध्याकाळी 5 पर्यंत 24 तासाची महाराष्ट्रातल्या सगळ्या जागरूक लोकांची एक बैठक वेरूळ आहे. त्यात एक मोठ्या आंदोलनाची तयारी होणार आहे आणि त्याचा काही हिस्सा मी आज आपल्या समोर सांगणार आहे, कारण भारताला, महाराष्ट्राला बांगलादेश होऊ द्यायचे नाही. मूळतः आपल्याला हे समजलं पाहिजे का बांगलादेश मधल्या हिंदूंकडनं काय चुका झाल्या, त्या आपल्याकडनं होत आहे का? सरकारने काय करायचंय, तुम्ही बी काय करायचंय, सरकार पुढे नेमक्या मागण्या काय? आमचे काही मीडियाचे मित्र पण या ठिकाणी आलेले आहे, त्यांनाही मीडियाला माहित पाहिजे की आज मागण्या काय आहे. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही राज्यामध्ये जाणार आहे. मित्रांनो, आपल्याला हे माहित आहे का का देशामध्ये घुसपैठियांची संख्या किती आहे? माहिती आहे? 10 कोटी. महाराष्ट्राची जनसंख्या किती? 13.5 कोटी. आणि पूर्ण देशामध्ये घुसपैठ्यांची संख्या किती? 10 कोटी. बांगलादेशी, रोहिंग्या, अफगाणी, पाकिस्तानी, 71 देशातले घुसखोर आपल्या राज्यामध्ये राहतात, देशात राहतात. आता एवढी मोठी जर संख्या असेल तर हे 10 कोटीचं बांडगुळ अंगावर घेऊन कुठलं झाड वाढेल का हो? वाढेल का? एखादं झाड असेल, एखादं झुडपं असेल आणि त्याच्यावर बांडगुळ आलं तर ते बांडगुळ काय करतं? त्याच्या मुळातलं जो सगळं काही झाडासाठी रस येतो, जे पोषक तत्व येतात, त्या झाडाच्या आधी कोण घेतं? बोलत नाही तुम्ही, कोण घेतं? बांडगुळ लक्षात ठेवायचे म्हणून तुम्हाला बोलायला लावतो. कोण घेतं? आणि म्हणून 10 कोटीचं बांडगुळ अंगावर घेऊन आता पुढे जायचं का? त्यामुळे ह्या घुसखोराच्या विरुद्ध एक निर्णायक आंदोलन बनवायची गरज आहे. मित्रांनो, हे कसं होणार याची योजना मी आपल्या समोर सांगतो.
आपल्याला माहिती आहे, आता बांगलादेशमधल्या अत्याचाराला पाहून दिल्ली, गाझियाबाद एरियामध्ये काही लोकांनी काही बांगलादेशींच्या घरावर हल्ले केले. पाहिलं ना? व्हिडिओ आले असतील. त्यांनी काय झालं? आपल्याच पोलिसांनी आपल्याच लोकांना अटक करून जेलमध्ये टाकलं. कारण काय? आपल्या देशातला कायदा, आपल्या देशातली व्यवस्था ही अशी आहे की आपण घुसखोराला सुद्धा गच्ची धरून बाहेर काढू शकत नाही, कारण असं करायला जाल तर तुम्ही अपराधी ठरता. आणि म्हणून त्यासाठी एक कायदा आहे, त्याचं नाव आहे NRC, National Register for Citizen, भारताच्या नागरिकांची लिस्ट. परंतु या 10 कोटी लोकांची अशी कुठली लिस्ट नाही आहे.